आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. उद्या रविवारी आहे चैत्र अमावस्या आणि उद्याच्या अमावस्येला आपल्याला उंबरठ्यावर तीन वस्तू जाळायच्या आहेत.
तर प्रत्येक अमावस्येला काही विशेष उपाय करायचे असतात. बघा, दररोजच्या आयुष्यामध्ये प्रत्येकालाच काही ना काहीतरी त्रास होत असतो. तो मानसिक असेल, शारीरिक असेल किंवा मग पैशाचे प्रॉब्लेम असतील, नोकरी लागत नाही आहे किंवा मग सततचा आजारपण आहे घरी. तर अशा वेळेला तुम्ही काय करायचं आहे, प्रत्येक अमावस्या जी येते त्या अमावस्येला किंवा पौर्णिमेला असे विशेष उपाय आपण करायचे आहेत. बघा, उपाय केल्याबरोबर लगेचच तातडीने त्याचा फरक जाणवलेला आहे असं तर कधीच होणार नाही. त्यामुळे हे जे उपाय आहे पूर्ण श्रद्धेने तुम्ही प्रत्येक अमावस्येला करत राहा. अतिशय छोटे छोटे उपाय पण मी याच्यात सांगणार आहे. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी अशा वस्तू सांगणार आहे की ज्या तुम्हाला उंबरठ्यावरती अमावस्येच्या दिवशी आवर्जून जाळायच्या आहेत. बघा, जर तुम्ही या वस्तू ज्या आहेत त्या उंबरठ्यावर जाळल्या तर नक्कीच घरातली निगेटिव्हिटी कमी व्हायला मदत होते. बघा, रोज आपल्या घरामध्ये कोण ना कोण येत असतं किंवा मग बाहेरून पण बघणारी माणसं असतात, लोकं असतात, काहींच्या नजर जे असते ते चांगली नसते. मग बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये त्याचे परिणाम पाहायला मिळतात की भांडणं, कटकटी होतात, काहीच काम पूर्णत्वाला जात नाही. तर अशा वेळेला आपण हे उपाय करणं खूप आवश्यक आहे. किंवा मग मुलांच्या प्रगतीमध्ये खूप अडथळे येतात आपल्या, आपली मुलं खूप कष्ट करतात पण त्यानुसार त्याचं फळ त्यांना मिळत नाही. तर हे उपाय आपण हे आवर्जून करायचे आहेत आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या मुलांसाठी, स्वतःसाठी. हे उपाय आपल्याला दर अमावस्येला आवर्जून करायचे आहेत. त्याचबरोबर दही भाताचा पण एक विशेष उपाय मी सांगणार आहे. तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, रोज आपण देवपूजा करतच असतो देवांची, तर अमावस्ये दिवशी पण आवर्जून देवपूजा ही करायची आहे, आरती म्हणायची आहे. त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या दिवशी विशेष करून देवांची पण स्वच्छता करायची आहे. आणि ही स्वच्छता करताना तुम्ही काय वापरायचं आहे, थोडंसं दही, हळद आणि कापराची पावडर करून करून ती याच्यात टाका आणि याने देव जे आहेत ते चांगले स्वच्छ करून घ्यायचे आहेत. जरी तुम्ही इतर कोणतेही पावडर वापरत असाल देव स्वच्छ करण्यासाठी, जसं की पितांबरीसारखे अनेक पावडर्स पण मिळतात, लिक्विड्स मिळतात, तरीही ते जरी तुम्ही वापरलं तरीही ते वापरल्यानंतर किंवा मूर्ती वगैरे कलश असतात आपले मंगल कलश, ते देखील तुम्हाला अमावस्ये दिवशी असे स्वच्छ करून घ्यायचे आहेत, चकचकीत करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर का होईना तुम्हाला असं दह्यामध्ये हळद कापूर टाकून या मूर्त्या किंवा कलश आपल्या देवघरातले स्वच्छ करायचे आहेत. असं केल्याने काय होतं की जेव्हा आपण त्या भांड्यांवरची, मूर्त्यांवरची म्हणजे ते स्वच्छ करत असतो त्यावेळेस काय होतं तर सगळी जी निगेटिव्हिटी आहे ती त्या रूपामध्ये बाहेर पडत असते. आणि अमावस्येच्या दिवशी तुम्ही जितकी स्वच्छता कराल, जितकं तुमचं घर नीटनेटकं ठेवाल तितक्या प्रमाणात पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत असते. बघा, अमावस्या म्हणजे काय, तर एक आपण क्रिएट केलेलं आहे की नाही बाबा हा दिवस चांगला नाही आहे म्हणून आपण त्याला घाबरतो, पण दिवस कोणताच वाईट नसतो. तर आपल्या मनामधली जी भावना असते, विचार करतो आपण जो वाईट की बाबा हा दिवस वाईट आहे, तर हे चुकीचं आहे. त्यामुळे मनाच्या निगेटिव्हिटीला घालवायला आपल्याला अशी चांगली कामं करायची आहेत की ज्यामुळे आपलं मन हे प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये ते वातावरण जे आहे ते प्रसन्न निर्माण होईल. तर अशा पद्धतीने देव स्वच्छता आपल्याला अमावस्येच्या दिवशी अवश्य करायची आहे, ती पण दही, हळद आणि कापराच्या या पुडीने. त्याचबरोबर फरशी पुसत असताना देखील हळद गोमूत्र टाकून फरशी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी पुसायचं आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यात देखील तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र टाका किंवा मग गंगाजल टाका. गोमूत्र मात्र आवर्जून टाकायचं आहे आणि ही अशी पेस्ट करा हळदीची आणि आपल्या आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याला तुम्हाला अशा प्रकारे ही हळद जी आहे ती लावून घ्यायची आहे. अगदी हळदीचं लेपन जमलं नाही तरी पाच बोटं हळदीची कुंकवाची उंबरठ्याला नक्की अमावस्येच्या दिवशी लावून घ्या. बघा तुम्ही घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी पसरते. उपाय छोटासाच आहे पण ते केल्यानंतर तुम्हाला कळेल की खरंच बाबा हे करण्यामध्ये तेवढंच मोठं कारण आहे, आपल्या घरामध्ये खरंच पॉझिटिव्हिटी पसरत आहे. आता तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, असं गोमूत्र घेऊन पानाने ते तुमच्या घरात सर्वत्र पसरायचं आहे. हा खूप आणि खूप प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. गोमूत्र अमावस्येच्या दिवशी तुम्हाला न विसरता हे शिंपडायचं आहे. एखादं फूल घ्या, पान घ्या आणि त्याने हे गोमूत्र जे आहे ते तुम्हाला आवर्जून घराच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला हे शिंपडायचं आहे. तुमच्या उंबरठ्यावरती, मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला गोमूत्र न विसरता शिंपडायचं आहे. बघा, गोमूत्रामध्ये एवढी ताकद असते की हे गोमूत्र तुमच्या घरामधली कुठलंही नजरदोष, कुठलीही बाधा असू द्यात, ते काढून टाकायला खूप आणि खूप मदत करतं. एक प्रकारची पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये पसरत असते. त्यामुळे कुठलाही उपाय नाही केला तरी चालेल, पण गोमूत्राचं गोमूत्र जे शिंपडायचं आहे घरामध्ये ते तुम्हाला आवर्जून अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. आता पुढचा जो उपाय आहे तो आहे दही भाताचा उपाय. ज्याप्रमाणे गोमूत्र शिंपडणं अमावस्येच्या दिवशी खूप महत्त्वाचं आहे, तसंच दही भाताचा उपाय करणं हा देखील खूप महत्त्वाचा आहे. आत्तापर्यंत तुम्ही कधीच जर दही भाताचा उपाय केलेला नसेल तर या उद्याच्या अमावस्येपासून तुम्ही सुरुवात करा. तुम्हाला काय करायचं आहे, शिजवलेला ताजा भात घ्यायचा आहे, शिळा नाही, शक्यतो मीठ त्यामध्ये नसावं, त्यामध्ये दही टाका आणि हा जो दही टाकलेला भात आहे तो तुम्हाला तुमच्या घराभोवती सर्वत्र टाकायचा आहे, शिंपडायचा आहे. टेरेस असेल तर टेरेसवरून टाका किंवा मग तुम्ही असं चालत जाऊन जरी घराभोवती तुमच्या शिंपडला हा दहीभात तरी चालेल. इतका प्रभावी उपाय आहे हा. कुठल्याच प्रकारची समस्या तुमच्या घरामध्ये राहणार नाही इतका हा प्रभावी उपाय आहे. जसे की मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत आहेत, पैशाचे प्रॉब्लेम्स आहेत, भरपूर प्रॉब्लेम प्रॉपर्टीमध्ये येत आहेत किंवा मग व्यवसायामध्ये येत आहेत, तर हा उपाय प्रत्येक अमावस्येला आपण सर्वांनी करायचा आहे. आणि समजा जर तुम्हाला तशी जागा नाही आहे, घराबाहेर जाता येत नाही आहे, फ्लॅट सिस्टीममध्ये राहताय, तर काय करायचं, हातामध्ये दहीभात घ्या, सगळ्या भिंतींना तो असा टच करा आणि तो दहीभात जो आहे तो दक्षिणेला तुम्ही टाकून द्या. आणि अशा प्रकारे तुम्ही हा उपाय घराच्या आत करू शकता. पण जर जागा असेल तर घराच्या बाहेर जाऊन तो दहीभात तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर हा दहीभात शिंपडण्याच्या आधी काय करायचं आहे, असं प्लेटमध्ये तो दहीभात घ्यायचा आणि तुमचा जो मेन प्रवेशद्वार आहे त्याच्यावरून तुम्हाला तो सात वेळा उतरवून टाकायचा आहे. तर हा असा दहीभात एका प्लेटमध्ये घेऊन सात वेळा तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवायचा आहे आणि पुन्हा दुसरा दहीभात घेऊन तुम्ही घराभोवती टाकू शकता. तुम्हाला न विसरता उद्या हा उपाय करायचा आहे किंवा दर अमावस्येला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमची जी वाहनं आहेत, कार आहेत, गाड्या आहेत, स्कूटीज आहेत, सायकल आहे, तर त्यावरून देखील तुम्हाला असं दहीभात उतरवून टाकायचं आहे या वाहनांवरून. त्याचबरोबर वाहनांची देखील तुम्हाला स्वच्छता या दिवशी करून घ्यायची आहे. आता बघा, तुम्हाला अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, तर एक काचेची छोटी बरणी घेतली तरी चालेल, पण काचेचीच असावी. त्यामध्ये तुम्हाला न वापरलेलं जे मीठ आहे ते भरायचं आहे. म्हणजे बघा, आपण नॉनव्हेजला वगैरे समजा हात लावतो किंवा स्वयंपाक करताना कसेही हात मिठाला लागतात, तर ते मीठ न घेता चांगलं स्वच्छ मीठ घ्या. एखाद्या काचेच्या बरणीत तुम्हाला ते भरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला लवंगा आतमध्ये मिठामध्ये ठेवायच्या आहेत. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला अशा प्रकारचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कशासाठी, तर फक्त धनप्राप्तीसाठी हा उपाय आहे. म्हणजे तुम्हाला धनप्राप्ती होत नसेल किंवा मग भरपूर कष्ट करताय पण त्याचा आर्थिक लाभ काही होत नाहीये, अशा समस्यांसाठी तुम्हाला काय करायचं आहे, दर अमावस्येला अशा या काचेच्या छोट्याशा बरणीमध्ये तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. खडं मीठ घेऊ शकता किंवा साधं मीठ घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर दोन लवंगा घालून ठेवायच्या आहेत. पुढच्या अमावस्येला काय करा, याच्यातली लवंग जी आहे ती रोपट्यांना घाला किंवा मग पाण्यात विसर्जित करा आणि मीठ तेच जरी ठेवलं तरी चालेल आणि त्या मिठामध्ये तुम्हाला दोन लवंगा ठेवायच्यात किंवा मग मीठ बदलायचं असेल तुम्हाला तर जे आधीचं मीठ आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, पाण्यामध्ये प्रवाहित करून टाकायचं आहे किंवा बेसिनमध्ये तुम्ही पाण्याखाली धरू शकता ते मीठ आणि बदलू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला धनप्राप्तीसाठी अमावस्येला असा उपाय करायचा आहे, दर अमावस्येला करायचा आहे. त्याचा इफेक्ट खूप चांगला आहे. हळूहळू तुम्हाला धनप्राप्तीचे मार्ग सापडायला लागतील, तर नक्की सर्वांनी करायला सुरुवात करा हा उपाय. त्याचबरोबर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी एखादा कुठलाही धूप अवश्य जाळायचा आहे आणि घरामध्ये त्याचा धूर जो आहे तो पसरवायचा आहे. इतर दिवशी तुम्ही धूप जाळत नसाल तर अमावस्ये दिवशी तुम्हाला न विसरता जाळायचा आहे. आता बघा, अमावस्ये दिवशी तुम्हाला तीन वस्तू उंबरठ्यावर तुमच्या जाळायच्या आहेत. या तीन वस्तू तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला जाळायच्यात, म्हणजे सहा ते आठमध्ये तुम्ही या जाळू शकता. एक छोटीशी पंती घ्या किंवा मग स्टीलची वाटी घ्या, त्यामध्ये सात कापराच्या वड्या, भीमसेनी कापूर असेल तर खूप छान किंवा साधा कापूर घ्या, सात कापराच्या वड्या घ्या, सात लवंगा घ्यायच्या.
लवंगा घेत असताना फूल असलेल्या चांगल्या लवंगा घ्या, तुटलेल्या फूल नसलेल्या लवंगा घेऊ नका. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी सात चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत आणि एक तमालपत्र आपल्याला लागणार आहे. मातीचं भांडं किंवा स्टीलची डिश उंबरठ्याच्या मधोमध ठेवा किंवा उंबरठ्याच्या जवळ ठेवा आणि त्यानंतर बघा, पहिल्यांदा आपल्याला सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ज्या लवंगा आहेत त्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर सात चिमूट काळे तीळ यामध्ये टाकायचे आहेत आणि हे सर्व प्रज्वलित झाल्यानंतर जे तमालपत्र आपण घेतलेलं आहे ते या अग्नीमध्ये टाकायचं आहे. तमालपत्र घेताना चांगलं घ्यावं, किडलेलं किंवा अगदी जास्त ते असं खराब झालेलं आहे तसं घेऊ नका. चांगलं हिरवं असं तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि या अग्नीमध्ये ते टाकायचं आहे. हे जळत असताना आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर बसायचं आहे आणि आपल्या घराकडे तोंड करायचं आहे आणि हे सगळं जळत असताना आपल्याला ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप सुरू ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीचं पण स्मरण करायचं आहे. बघा, हा उपाय जर आपण अमावस्येला संध्याकाळी केला तर घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती सगळी दूर होते. जर काही दोष आपल्या घराला लागलेले असतील, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, नजरदोष असेल तर ते सगळे दोष या उपायामुळे दूर होतात.
आणि अनेक प्रकारच्या वाईट शक्तींपासून आपल्या घराचे संरक्षण होते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होते. पण बघा, या ज्या वस्तू आहेत त्या उंबरठ्यावर आपल्याला कापूर बरोबर जाळायच्या आहेत, मात्र त्या आपल्याला संध्याकाळी सहा नंतर जाळायच्या आहेत. शक्यतो सहा ते साडेआठपर्यंत हा उपाय करा. नाहीच तुम्हाला या वेळेमध्ये शक्य तर तुम्ही अगदी रात्री बारापर्यंत हा उपाय केलात उंबरठ्याच्या जवळ तरी चालेल. व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा, म्हणजे सर्वांना हे उपाय उद्याच्या चैत्र अमावस्येला करता येतील.